एकंदरीतच आजपासून निवडणुकीचा प्रचार थांबणार असून ही सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी जिल्ह्यामध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी.
Wardha जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीची जे रणधुमाळी आहे आता आज संध्याकाळी संपणार आहे. आज 1 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत हा प्रचार करता येणार आहे, परंतु त्या अगोदरच पोलिसांचा तगडा बंदोबस्त या Wardha जिल्ह्यामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता वडसा गडचिरोली या ठिकाणून पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे, अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मी आता Wardha जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये आहे आणि आपण बघू शकतो राज्य राखीव दल जे तुकडी आहे हे या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक वाहनावर प्रत्येक व्यक्तीवर जे आहे ते कसोशीने बारीक तपासणी करण्यात येत आहे आणि त्याच्यावर बारीक नजर ठेवण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा निवडणुकीदरम्यान घडू नये यासाठी ही पोलीस यंत्रणा जी आहे हे सर्व या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीवर प्रशासनाचं बारीक लक्ष आहे आणि शांततेत ही निवडणूक पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. उमेदवार आज आपला प्रचार संध्याकाळपर्यंत करणार आहे आणि आजच हे सगळं प्रचार जो आहे तो थांबणार आहे आणि उद्या म्हणजे 2 तारखेला मतदानाला सुरुवात होणार असून आता मतदार कोणाकडे कौल आपला देतात हे पाहणे नक्कीच गरजेचे आहे. परंतु या निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस यंत्रणा अधिक सतर्क आणि दक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.